हॅलो फ्रेंड्स, नमस्ते. Dapolikinaraमध्ये आपलं सस्नेह स्वागत आहे. आज आपण मोड आणलेल्या वालाची स्वादिष्ट भाजी बनवणार आहोत. वालाला खूप छान असे मोड आलेले आहेत. हे बघा, वाल स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यात भिजत ठेवले होते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी ते चाळणीत काढून घेतले आणि वालाला बघा खूप छान असे मोड आलेले आहेत. एक दिवसात वालाला बघा खूप छान असे मोड आलेले आहेत. कोरड्या वालाची साल सहज निघत नाही, म्हणून वाल पाण्यात ठेवून नंतर वाल सोलून घ्यायचे आहेत, म्हणजे वाल सहज सोलून होतील. वाल पाण्यात ठेवूया आणि अशा पद्धतीने वाल सोलून घेऊया. हे बघा, अशा पद्धतीने वाल सोलून घ्यायचे. पाण्यात ठेवल्यावर वालाचे साल पटकन निघते बघा. आणि अशा पद्धतीने आता आपण सगळे वाल सोलून घेऊया. सगळे वाल आपण सोलून घेतले आहेत. आता आपण वालाची भाजी बनवायला घेऊया. वालाच्या भाजीमध्ये चार बटाटे घालणार आहोत आपण. त्यासाठी मध्यम आकाराचे चार बटाटे घेतले आहेत, ते घालणार आहोत आणि दोन कांदे घेतले आहेत आपण आणि दोन टोमॅटो घेतले आहेत. बटाटे सोलून त्याचे उभे काप करून घेतले आहेत. गॅस चालू करूया आणि भाजीला फोडणी देऊन घेऊया. अर्धा चमचा मोहरी घेतली आहे आणि आता आपण दोन चमचेभर तेल घेणार आहोत. जिरे घालूया आपण आता यामध्ये. कढीपत्त्याची पाने घालूया. अर्धा चमचा हिंग घालूया. फोडणीमध्ये आता कांदा घालून घेऊया आणि कांदा छान गुलाबी रंगावर होईपर्यंत परतून घेऊया. वालाची उसळ खूपच स्वादिष्ट होते. आमच्या घरात ही उसळ खूपच आवडते. तुम्हीसुद्धा अशा पद्धतीनं उसळ बनवून बघा, तुमच्याही घरात सर्वांना ही उसळ खूपच आवडेल. आता यामध्ये आपण अर्धा चमचाभर आलं लसूणची पेस्ट घालून घेणार आहोत आणि आलं लसूणची पेस्ट छान अशी कांद्यामध्ये परतून घेणार आहोत. आता आपण यामध्ये पावडर मसाले घालून घेणार आहोत. दोन चमचे लाल तिखट मसाला घातला आहे, तिखट आपल्या आवडीनुसार घ्यायचे आहे आणि अर्धा चमचा हळद घातली आहे. दोन चमचे काळा मसाला आपण इथे घेतला आहे आणि हे सगळे मसाले छान असे परतून घ्यायचे आहे. मसाले छान परतून झाल्यावर त्यामध्ये दोन चिरलेले टोमॅटो आपण घेतले आहेत, ते टोमॅटो या फोडणीमध्ये आपण घालून घेणार आहोत आणि टोमॅटोसुद्धा छान असे परतून घ्यायचे आहेत आपल्याला.
टोमॅटो छान परतून झाल्यावर त्यामध्ये गरम पाणी घालायचे आहे. गरम पाणी घातल्यामुळे टोमॅटो छान असे लवकर सॉफ्ट होतील आणि मसाला छान एकजीव होईल. मसाला खूपच छान तयार झाला आहे बघा, रंगसुद्धा खूपच सुंदर आला आहे. आता आपण यामध्ये स्वच्छ धुवून चिरून घेतलेली कोथिंबीर घालणार आहोत. कोथिंबीर छान परतून घेऊया. आता आपण बटाटे घालून घेऊया. बटाटे स्वच्छ धुवून घेतले होते आणि ते सोलून त्याचे असे उभे काप करून घेतले आहेत. आता आपण ह्या फोडणीमध्ये बटाटे घातले आहेत, ते छानपैकी असे फोडणीमध्ये परतून घेऊया. मसाल्यामध्ये बटाटे छान असे परतून झालेले आहेत. आता आपण त्यामध्ये बाजूला जे गरम पाणी आपण केले होते त्यातले गरम पाणी बटाट्यामध्ये घालून घेऊया, म्हणजे बटाटे लवकर शिजायला मदत होईल. त्यामुळे बटाटे आपण थोड्याफार प्रमाणात शिजवून घेणार आहोत, कारण बटाटे शिजायला थोडा वेळ लागतो आणि वाल पटकन शिजून होतात. वाल आणि बटाटे जर एकत्र शिजायला घातले तर वालाचा गाळ होण्याची शक्यता असते, म्हणून बटाटे थोड्याफार प्रमाणात आपण शिजवून घेणार आहोत. बघूया बटाटे किती शिजले आहेत ते. खूपच छान रंग आलेला आहे. थोडे बटाटे आपण परतून घेऊया. ग्रेव्ही खूप छान झाली आहे बघा. बटाटा बऱ्यापैकी बघा शिजला आहे. आता आपण यामध्ये सोलून घेतलेले वाल घालूया. मसाला आणि वाल छान परतून एकजीव करून घेऊया. आता आपण भाजीमध्ये मीठ घालून घेऊया. मीठ आपल्या चवीनुसार घालायचे आहे. मीठ घातल्यावर भाजी छान परतून घेऊया. भाजी छान परतून झाली आहे. आता त्यामध्ये आपण गरम पाणी घालूया. गरम पाणी घातल्यामुळे भाजी लवकर शिजून होईल. गरम पाणी घातल्यावर भाजी ढवळून घेऊया आणि भाजीवर झाकण ठेवून भाजी शिजवून घेऊया. बघूया भाजी शिजली आहे का. बटाटा छान शिजला आहे आणि वालसुद्धा खूप छान शिजले आहेत. भाजी खूपच छान अशी तयार झाली आहे. आता आपण त्यामध्ये एक लहान वाटी नारळाची पेस्ट बनवून घेतली आहे, ती यामध्ये घालणार आहोत. भाजीचा रस्सा किती घट्ट किंवा पातळ हवा आहे त्यानुसार त्यामध्ये गरम पाणी घालायचे आणि छान असे ढवळून घ्यायचे. भाजी आणि नारळचे वाटण छान मिक्स करून एकजीव करून घ्यायचे. पाच मिनटं भाजी छान अशी शिजवून घेऊया.
भाजीला छान उकळी आल्यावर त्यामध्ये चिरलेली कोथिंबीर घालूया. कोथिंबीर भाजीमध्ये छान अशी मिक्स करून घेऊया. तुम्हाला ही माझी रेसिपी आवडल्यास लाईक करा आणि तुमच्या मित्रपरिवारामध्ये ही रेसिपी शेअर करा आणि अशाच साध्या सोप्या रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा ही नम्र विनंती. वालाची उसळ खूपच स्वादिष्ट झाली आहे. आता ती आपण एका प्लेटमध्ये सर्व करूया. खूपच छान चवीची अशी वालाची उसळ बनवून तयार आहे. अशा पद्धतीनं वालाची उसळ तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. Thank you.